लाडक्या बहीण योजनेचा 6वा हप्ता 2100 रुपये खात्यात जमा व्हायला सुरुवात. पण ही दोन कागदपत्र अतिशय महत्त्वाचे. तुमच्याकडे जर ही दोन कागदपत्र नसतील, तुमच्या खात्यात 6वा हप्ता 2100 रुपये जमा होणार नाही, नाहीतर लाडक्या बहीण योजनेचा लाभ बंद होणार. कारण ही दोन कागदपत्र अतिशय महत्त्वाची. दररोज 50 लाखपेक्षा महिलांच्या खात्यात पैसे येत आहे. जर तुमच्या खात्यात अजून देखील पैसे आले नसेल तर तुमचे हे दोन कागदपत्र सादर केलेले नसेल तर कोणती दोन कागदपत्र आहे ते देखील पाहूया. आता पहा, सरकारच्या एक लक्षात आलाय, ज्या महिला अपात्र होत्या, ज्या महिला श्रीमंत होत्या त्यांनी देखील या फॉर्म भरले आणि त्यांचे देखील पैसे आले. मात्र अशा महिलांना आता योजनेतून वगळण्यास सुरुवात झालेली आहे. ही योजना फक्त गरीब आणि गरजू महिलांसाठी आहे, पण त्यातल्या त्यात या योजनेसाठी ज्या वरच्या लेवलच्या महिला आहेत त्यांनी देखील फॉर्म भरले आणि त्यांनी देखील 7500 रुपये मिळवले. पण आता असल्या श्रीमंत महिलांकडून वसूल होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणूनच ही दोन कागदपत्र तुमच्याकडे असणे महत्त्वाचे आहे. आता पहा, सगळ्यात महत्त्वाचा विषय सुरुवात करूया. कोणते 10 जिल्हे आहे ज्या जिल्ह्यांमध्ये 2100 रुपये हप्ता मिळायला सुरुवात झाली आहे? सिंधुदुर्ग, हिंगोली, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, धाराशिव, नंदुरबार आणि रत्नागिरी या सर्व जिल्ह्यांमध्ये 2100 रुपये हप्ता मिळायला सुरुवात झालेली आहे. आता पाहूया हे जिल्हे का घेतले जात आहे, कारण या जिल्ह्यांची लोकसंख्या कमी असल्यामुळे या जिल्ह्यांमध्ये 2100 रुपये हप्ता मिळायला सुरुवात झालेली आहे. आता उद्या कोणत्या महिलांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात होणार आहे ते देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी आपल्या या व्हिडिओला लगेच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता सगळ्यात मोठा विषय, जर तुमच्या जिल्ह्याचं नाव आपण या व्हिडिओमध्ये घेतलं असेल आणि तुमचा जर 2100 रुपये हप्ता मिळाला नसेल, आता त्याचं कोणतं कारण आहे ते देखील आपण पाहूया. तुम्हाला आठवते का, जेव्हा तुम्ही फॉर्म भरला होता तेव्हा तुम्ही एक हमीपत्र लिहून दिलं होतं. त्यामध्ये लिहिलेलं होतं की तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलेलं पाहिजे. फॉर्म भरताना आपण तिथे टिक देखील केली होती, आमच्या कुटुंबात 2.5 लाखापेक्षा कोणाचंच उत्पन्न नाही असं देखील आपण तिथे टिकमार्क करून दिलेली होती. आता पहा, बऱ्याच कुटुंब आहे त्यांच्या कुटुंबात 2.5 लाखापेक्षा जास्त यांचे उत्पन्न होतं. आता पहा, बऱ्याच महिला आहे ज्यांनी 7500 रुपये मिळवले, पण आता पुढील हप्ते या महिलांच्या खात्यात जमा होणार नाही. कारण त्याचं कारण हेच आहे की या महिलांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे. पहा, बऱ्याच योजनेत तुम्ही पैसे मिळवले, पण आता सरकारचा हे लक्षात आलेलं आहे. सरकार पुन्हा कागदपत्र तपासणी करत असल्यामुळे त्यांच्या हे संपूर्ण लक्षात आलेलं आहे. अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे तुमच्या घरातील कोणी सरकारी नोकरीला आहे का, तसेच तुमच्या घरात कोणी इन्कम टॅक्स भरतो का? जर तुमच्या घरातील कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ अजिबात मिळणार नाही असं देखील हमीपत्रात सांगितलं होतं. पण तुमचं उत्पन्न जर 2.5 लाखापेक्षा कमी असेल, तुमच्या घरात जर कोणी सरकारी नोकरीला नसेल, इन्कम टॅक्स भरत नसेल तर तुम्हाला योजनेचा लाभ चालूच राहणार आहे. पण तुमच्याकडे केसरी आणि पिवळा रेशन कार्ड असणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड बँकशी लिंक असणं महत्त्वाचं आहे. फॉर्म भरताना जे हमीपत्र होतं त्यानुसार जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर कोणतीही अडचण येणार नाही. हा व्हिडिओ खास याच्यासाठीच होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.